Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
यंदाच्या वर्षी देखील आषाढी वारी दरम्यान पंढरपूर शहर आणि परिसरात नऊ दिवसांची संचारबंदी लागू करण्यात आली आहे. तर शासकीय महापूजा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्याकरिता मागील वर्षी आषाढी वारी रद्द करण्यात आली, पण पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या पूजा पार पाडण्यात आल्या होत्या. शिवाय वारी दरम्यान निघणाऱ्या विविध संतांच्या पायी दिंडीला देखील परवानगी नाकारण्यात आली होती. दरम्यान काही मोजक्या वारकऱ्यांसह मानाच्या दिंडीला विशेष बसने पंढरपुरात आणण्यात आले होते. त्याच पद्धतीने यंदाच्या वर्षी देखील नियोजन करण्यात आले असून आषाढी वारीच्या अनुषंगाने सतरा ते पंचवीस जुलै दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी संचारबंदीचे आदेश काढले असून एकोणीस ते पंचवीस जुलै दरम्यान कोणालाही दर्शन घेता येणार नाही. तसेच आषाढी वारीच्या महापूजेसाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे उपस्थित राहणार असल्याचे जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी सांगितलं.
नियोजन केल्याप्रमाणे दिनांक वीस जुलै रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी या शासकीय महापूजे महापूजा होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यासाठी उपस्थित राहतील. त्यानंतर या कालावधीमध्ये नियमन व्यवस्थित व्हावं यासाठी संचारबंदी लागू करण्यात येत आहे. सतरा सात दोन हजार एकवीस रोजी दोन वाजल्यापासून पंचवीस सात दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत पंढरपूर शहर व आजूबाजूच्या लगतचे नऊ गावं जे आहेत त्या गावामध्ये संचारबंदी लागू करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरामध्ये ज्या बसेस येतात त्यांना बंदी करण्यात आलेली आहे. तसेच बरेचसे वारकरी अद्यापही येत असतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करत असतात, त्यांना अठरा सात ते पंचवीस सात या कालावधीमध्ये चंद्रभागामध्ये स्नान करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या कालावधीमध्ये मंदिर व त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्या भागातली सगळी दुकानं बंद ठेवणार आहोत. ह्या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी या कार्यालयामार्फत इन्सिडेंट कमांडर म्हणून आमचे जे ॲडिशनल कलेक्टर आहेत श्री संजय जाधव यांची नियुक्ती करण्यात आली.
एकोणीस ते पंचवीस जुलै दरम्यान कोणालाही दर्शन नाही. या दरम्यान मानाच्या दहा पालख्यांना मान्यता देण्यात आली आहे. मात्र वाखरी ते इसबावी दरम्यान प्रत्येक पालखीसोबत चाळीस वारकऱ्यांना मान्यता देण्यात आली आहे. एकोणीस तारखेला वाखरीला वारकरी पोहोचतील. वारकऱ्यांचे R T P C R करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी दिली.
या आषाढी यात्रेचा जो कालावधी आहे तो एकोणीस सात ते पंचवीस सात असा ठेवलेला आहे प्रशासनाने. त्यानंतर या कालावधीमध्ये अकरा सात ते अठ्ठावीस सात या कालावधीमध्ये कोणालाही दर्शन घेता येणार नाही. जे दरवाजे मंदिरं बंद आहेत पण या स्पेसिफिक कालावधीमध्ये जे विशिष्ट लोक आहेत ज्यांना परवानगी दिलेली आहे त्यांनाच दर्शन घेता येईल आणि सर्वसामान्य जनतेसाठी अद्यापही बंदच आहे. शासनाने दहा मानाच्या पालख्यांना मान्यता दिलेली आहे. त्यामध्ये संत एकनाथ महाराज संस्थान पैठण, संत निवृत्ती महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर, चांगटेश्वर देवस्थान सासवड, संत सोपानदेव महाराज संस्थान सासवड, श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर, श्री विठ्ठल रुक्माई संस्थान कौंडण्यपूर, श्री संत तुकाराम महाराज संस्थान देहू, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान, श्री संत नामदेव महाराज संस्थान पंढरपूर, श्री संत निळोबाराय संस्थान पिंपळनेर जिल्हा अहमदनगर असा हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. यावर्षी शासनाने चाळीस वारकऱ्यांना परवानगी दिलेली आहे. यामध्ये एकोणीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व वाऱ्यांचं वाऱ्यांचं इथे आगमन होणार आहे वाखरी येथे. यावेळी चाळीस वारकऱ्यांना परवानगी दिली असल्यामुळे प्रत्येकी दोन बसेसमध्ये वीस वीस वारकरी इथे हजर होतील. एकोणीस तारखेला येताना सर्व सन्माननीय वारकरी जे आहेत त्यांची R T P C R ही कोविड टेस्ट ही निगेटिव्ह असली पाहिजे. त्यानंतर तिथे आल्यानंतर दहाचे दहा पालखी सोहळे जे आहेत तिथून त्यांची तीन वाजेनंतरची पायीवारी सुरू होईल इसबावीपर्यंत. इसबावी साधारण तीन किलोमीटरचं अंतर आहे. त्यानंतर मात्र विसावा मंदिर इसबावीपासून पुढे साडेतीन किलोमीटरचं जे अंतर आहे, सर्व पालखी सोहळ्यांचे जे मान्यवर आहेत असे एकूण वीस म्हणजे प्रत्येकी दोन असे वारकऱ्यांसह तिथून पायी होईल पुन्हा पंढरपूरपर्यंत. म्हणजे उर्वरित तीनशे ऐंशी लोक जे आहेत, सन्मान्य वारकरी जे आहेत, त्यांना बसने तिकडे पाठवण्यात येईल. या सर्व वाऱ्यांचा जो परतीचा प्रवास आहे तो चोवीस तारखेला सुरू होईल. चोवीस तारखेला तिथून प्रयाण करतील.